हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच, मी पण मजेतच असणार. तर मी आज काय बनवणार आहे? तर मी बनवणार आहे साधी सोपी कुल्फी. त्यासाठी मी मूठभर काजू आणि बदाम घेतलेत, एक अर्धी वाटी साखर, थोडीशी तुटीफुटी आणि एक दूध पावडरचं छोटंसं पॅकेट आणि 1 लिटर दूध इथं पातेल्यात आहे, पण मी त्यातलं अर्ध घेणार आहे, म्हणजे अर्धा लिटर. जर का तुमच्याकडं मावा असेल तर तुम्ही दूध पावडर स्किप केली तरी चालू शकते, पण माझ्याकडे इथं रात्री नव्हता, त्यामुळे मी दूध पावडर टाकलेली आहे. आणि हे दूध म्हणजे कढईतच आटवायचं आहे, पातेल्यात सहजासहजी लवकर आटत नाही. आणि जे काजू बदाम घेतलेत ते रवाळ बारीक करून घ्यायचेत, अगदी बारीक पण नाही करायचे, थोडेसे मोठेच ठेवायचे, कारण इथं मी मावा वापरलेला नाही आहे. ही एकदम मावा कुल्फीच होतीये. तर दुधाला हळूहळू बारीक उकळी येऊन दूध आटायला चालूच आहे, तोपर्यंत त्याच्यात साखर टाकून घ्यायची आहे. तुम्ही थोडीशी कमी वापरली तरी चालेल, पण कुल्फी गोड असते त्यामुळं मी अर्धी वाटी घेतलेली आहे. इथे तुम्ही थोडीशी कमी चमचाभर घेतली तरी चालतंय. आता दूध आटतंय बारीक उकळीने, तोपर्यंत काजू बदाम पण टाकून घ्यायचे त्याच्यातच, म्हणजे हे एकदम थिक व्हायला चालू होते. आणि हलवतच राहायचं, म्हणजे ती कडेला जी बारीक साई येते वरती ती फोडायची दरवेळेस हलवताना. आणि दुसरा अर्धी वाटी दूध घेतलेले, त्याच्यात मी दूध पावडर टाकणार आहे. म्हणजे काय होतं, आपण कढईत जर टाकली तर त्याच्या गाठी होतेत, म्हणून खाली वाटीतच आधीच दुधात ती सगळी एकजीव करून घ्यायची आणि नंतर दुधात टाकायची. ह्याने काय होतं की आपलं दूध जे आहे ना ते कढईतलं ते लवकर थिक व्हायला मदत होती. मावा टाकला तर लवकर थिक होतं, पण इथं मी मावा वापरलेला नाही आहे, त्यामुळे मी दूध पावडर वापरलेली आहे. आता हे अर्ध होईपर्यंत चांगलं फोडत राहायचं आहे दूध, हलवत राहायचं आहे, म्हणजे ते लवकर आटून येते, थिक होते चांगलं. दुपारच्या वेळेत आपण काही ना काही आणायला चालू असते, आईस्क्रीम आणणार, कुल्फी आणणार, ते फेरीवाले येतात, पण त्यांच्याजवळचं आम्ही तर खात नाही. ते कशा पद्धतीने बनवलेलं असतं हे तुम्हाला पण माहीत आहे चांगल्या पद्धतीने. त्यामुळे मला तर वाटतं की लहान मुलांना आपण ते नाही द्यायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा कुल्फी त्यांना करून देऊ शकताय.
बाहेरचं काहीतरी देण्यापेक्षा नक्कीच आपण घरी केलेले पदार्थ एकदम 100% सेफ असतात. त्यामुळे मला घरी काहीतरी ना काही ना काही करायला सारखं आवडतं आणि मी करतच असते. आता बघा, हे दूध बऱ्यापैकी थिक व्हायला लागलेले, चालूच झालेले. आता मी ही कुल्फी करणार आहे, त्यासाठी सुद्धा मी मोल्ड मागवलेत मिशोवरून. तुमच्याकडं नसतील तर तुम्ही छोट्या छोट्या वाटीत सुद्धा ठेवलं स्टिक टाकून तरीसुद्धा चालतंय. आता हे चांगलं बऱ्यापैकी थिक झालेलं आहे, पण आपल्याला हे रूम टेम्परेचरवर आणायचे आणि नंतर ते मोल्डमध्ये भरायचे. आता हे चांगलं हलवून फॅनखाली घेतलेलं आहे मी, ते चांगलं होतं आहे. बघू शकताय, हे मी हा सेट मागवलेला आहे 6 मोल्डचा. आता हे चांगलं हलवत राहायचं आहे म्हणजे फॅनखाली. मी ही संध्याकाळी करत आहे. दिवसा जर करून फ्रीजमध्ये ठेवलं तर मुलं काय छोटी ते होऊ देत नाहीत, त्यामुळे मी ही संध्याकाळीच करून ठेवत असते, म्हणजे दुपारी खायला होते. आता ही टुटी फुटी पण ह्याच्यात टाकून घ्यायची आहे. मुलांना तेवढंच रंगीबेरंगी त्याच्यात छान दिसतं कलर कलरचं, त्यामुळे मी टाकलेली आहे. बघू शकता एकदम थिक झालेलं आहे. तर हा मेनू एवढा सोपा आहे, तुम्ही कधीही करू शकताय. आणि मुलांना दुपारच्या वेळेत बाहेरनं देण्यापेक्षा तुम्ही हे करून देऊ शकताय त्यांना, संध्याकाळी करायला ठेवून दुपारच्या वेळेत त्यांना देऊ शकताय. दुपारच्या वेळेत मुलांची खूप चिडचिड होती, त्यांना काही ना काही सतत पाहिजे असतं खायला, त्यामुळे तुम्ही सतत हे करत जावा. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही अजून उन्हाळ्यासाठी काय काय बनवताय ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही मावा कुल्फी बनवून बघा, ही अशी केलेली साध्या सोप्या पद्धतीने, जी संध्याकाळी फ्री वेळेत आपण करून ठेवू शकतोय, दुसऱ्या दिवशी मुलांना देऊ शकतोय. एकदम साधा सोपा मेनू आहे हा, जो तुम्ही चालत चालत करू शकताय. बाहेरचं काहीतरी देण्यापेक्षा ही एकदम सेफ आहे. तर आता मी इथे कुल्फी मोडवरती सेट करणार आहे आणि ठेवून देणार आहे उद्या दुपारपर्यंत. आता दुपार झालेली आहे, बघू शकताय तुम्ही एकदम बाहेरून तर मोल्ड कडक कडक झाले ते एकदम, मधून मधून लाईट जरा जात होती, पण बघूयात आपण कशी झाली आहे ती कुल्फी. बघू शकताय तुम्ही एकदम छान अशी कुल्फी झालेली आहे आणि ही दिसायला जशी छान दिसते तशीच टेस्टला पण छान झालेली आहे. नक्की एकदा करून बघा. तोपर्यंत धन्यवाद.